नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीला श्रीकृष्णाची पूजा कशी करावी, पूजेची पद्धत काय आहे आणि पूजेचा खरा अर्थ कोणता व पूजेचे फायदे काय आहेत याबद्दल पाहणार आहोत. म्हणून हा video तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण जर या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, भगवान श्रीकृष्णाची जगभर पूजा केली जाते. वेगवेगळ्या श्रद्धा असलेले भक्त वेगवेगळ्या प्रकारे भगवान श्रीकृष्णांची पूजा करतात. काही देवाच्या बालस्वरूपाची पूजा करतात तर काही देवाच्या मुरलीधर रूपाची पूजा करतात आणि आरती करतात. संन्यासी भगवान श्रीकृष्णांना आपला गुरु मानतात आणि सतत मंत्र जपतात आणि देवाची सेवा करतात. भगवान श्रीकृष्णाची भक्तिभावाने पूजा केल्याने भक्तांनाही आश्चर्यकारक लाभ मिळाले आहेत. भगवान श्रीकृष्णाची आराधना कशी करावी, उपासनेचा खरा अर्थ काय आहे आणि उपासनेचे काय फायदे आहेत हे आता आपण जाणून घेऊया. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की त्यांना त्यांच्या भक्तांनी कोणतेही विशेष नियम पाळण्याची आवश्यकता नाही. त्यापेक्षा भावनेने आणि भक्तीने म्हणजे श्रद्धेने पूजा करतानाच भक्ती साधता येते. भगवान श्रीकृष्णाची ज्या पद्धतीने पूजा केली जाते त्यात भक्ती आणि प्रेम असेल तर नुसते तुळशीचे पान किंवा तांदळाचा एक दाणा देवाला अर्पण केला तर तो भक्ताच्या प्रेमापेक्षा कितीतरी अधिक प्रेमाने स्वीकारतो. ज्या उपासनेत देवाला प्रसन्न करण्यासाठी विशेष विधी केले जातात आणि त्या उपासनेचा भक्ताला अभिमान वाटू लागतो, ती पूजा अजिबात न करण्याइतकीच मानली जाते. जर भक्ताची देवावर श्रद्धा आणि प्रेम असेल आणि त्याला प्रेमाने देवाची उपासना करायची असेल तर देव स्वतः भक्ताला उपासनेची संधी देतो. जेव्हा एखादा भक्त प्रेम आणि भक्तिभावाने देवाची पूजा करतो तेव्हा त्याला या घटनेची जाणीव नसते. आता पाहूया भगवान श्रीकृष्णाची पूजा कशी करावी. भगवान श्रीकृष्णांची उपासना कशी करावी हे तुमच्या प्रेमावर आणि भक्तीवर अवलंबून आहे. आणि जर तुमचा भगवंताशी काही संबंध असेल तर तुम्ही त्या नात्याने देवाची पूजा करू शकता. काही भक्त श्रीकृष्णांच्या बालस्वरूपाची सेवा करतात, पूजा करतात, तर अनेक भक्त प्रभूंचे मुरलीधर रूप असलेल्या श्री राधाकृष्ण यांची पूजा आणि आरती करतात आणि राधे राधे किंवा राधे कृष्ण असा जपसुद्धा करतात. देवाच्या या रूपाची पूजा बहुतेक सार्वजनिक मंदिरांमध्ये केली जाते. आता पाहूया भगवान श्रीकृष्णांच्या पूजेची पद्धत. प्रथम देवाच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करावा. पंचामृत अभिषेक केल्यानंतर शुद्ध गंगाजलाने स्नान करावे.
गंगाजल उपलब्ध नसेल तर शुद्ध पाणी घ्यावे आणि ते पाणी खूप गरम किंवा खूप थंड नसावे. नंतर देवाच्या मूर्तीला कपडे घालावेत आणि मुकुट, बासरी आणि दागिने घालावेत. पिवळ्या चंदनाने वैष्णव तिलक लावावा. नंतर दिवा लावावा. अगरबत्ती आणि धूप पेटवून देवाला उदबत्ती, अगरबत्ती अर्पण करावी. जास्त उदबत्ती पसरवू नयेत, म्हणजे सुगंध पसरेल एवढीच अगरबत्ती जाळावी. भगवंताला हार घालावा आणि हारामध्ये पिवळ्या झेंडूची फुलेही ठेवावीत. देवाच्या चरणी पाने, फुले, फळे अर्पण करावीत. तुम्हाला आयुष्यभर त्यांच्या चरणी भक्ती लाभो हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करावी. देवासमोर राहून भक्तिभावाने आरती करावी. आरती झाल्यावर देवाला साष्टांग नमस्कार घालावा. दिवसाच्या कोणत्याही वेळी जपमाळ लावून मंत्राचा जप करावा. ध्यानावस्थेत बसून मंत्र जप करणे अति उत्तम असते. कोणतीही वस्तू किंवा अन्न स्वीकारण्यापूर्वी ते देवाला भक्तिभावाने अर्पण जरूर करावे. आता पाहूया भगवान श्रीकृष्णांच्या पूजेचे फायदे. देवाप्रती श्रद्धा, प्रेम, भक्ती आणि समर्पण केल्याने भक्ताला जीवनात आश्चर्यकारक फायदे मिळतात. भक्त आध्यात्मिक प्रगती साधतो. भक्त जीवनातील दुःख आणि समस्यांशी लढण्याची शक्ती प्राप्त करतो. तो भौतिक गोष्टींशी आसक्ती सोडतो. जीवनात परम आनंद मिळतो. चेहऱ्यावर चमक येते. जीवनात प्रेमाची लाट येते. हृदय प्रेमाने भरलेले असते, त्याला राग येत नाही. कृष्णाला पूर्णपणे शरण जाऊन भक्त आत्म्याला कृष्णमय बनवतो, ज्यामुळे दैवी आनंदाचा अनुभव येतो. भक्त उच्च आध्यात्मिकता प्राप्त करतो. भक्ताला भगवंताच्या अत्यंत पूज्य वैकुंठधाममध्ये प्रवेश मिळतो. तर मंडळी, भगवान श्रीकृष्णाची भक्ती किंवा भक्तीमध्ये त्यांच्यावरील प्रेम आणि भक्तीला विशेष महत्त्व आहे. देवाला तुमच्याकडून फक्त प्रेम मिळते, उपासना फक्त एक निमित्त आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.